shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे 6वे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी काही चुका ह्या करायच्या नाही. त्याचबरोबर आपल्याला ही एक भाजी चुकूनही खायची नाही आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत ही भाजी खाल्ली गेली तर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप हा करावा लागेल. आपल्या घरातनं माता लक्ष्मी काढता पाय करून निघून जाऊन आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अक्षय तृतीयेच्या दिवशी विविध शुभकार्यही केली जातात. जसे बरेच जण ह्या दिवशी शुभविवाह करतात, आपलं नवीन घराची वास्तुपूजा करतात, भूमिपूजन करतात किंवा एखादं नवीन दुकानाचं उद्घाटन करतात, वाहन खरेदी करतात. तर अशी शुभकार्य होत असतात आणि त्या शुभकार्यामध्ये आपल्याला जर निमंत्रण मिळालं तर आपण सुद्धा आवर्जून जात असतो. पण अशा ठिकाणी जाताना आपल्याला काही वस्तू आहेत ज्या चुकूनही घेऊन जायच्या नाही आहेत, त्या गिफ्टच्या स्वरूपामध्ये सुद्धा आपल्याला घेऊन जायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा गिफ्टच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला कोणाला द्यायचा नाही. अगदी तुमची सख्खी बहीण असू दे, भाऊ असू दे, तरीसुद्धा तुम्हाला ही भेट म्हणून द्यायची नाही. असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपलं घर सोडून निघून जाते.
आणि म्हणूनच फक्त माता लक्ष्मीचंच नाही तर कोणत्याही देवाच्या फोटोज किंवा मूर्ती ह्या कधीही कोणाला भेट म्हणून देऊ नये. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या शेजारी पाजारी कोणी कितीही सांगितलं की बाई अगदी 5 मिनिटाकरता मला तुझ्या घरचा झाडू दे, माझ्या घरचा झाडू तुटला, तरीसुद्धा आपल्याला द्यायचा नाही. कारण जर आपण आपल्या घरचा झाडू कोणालाही दिला तर आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येत असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं स्वरूप मानल्या जाणाऱ्या ज्या पांढऱ्या वस्तू असतात त्या चुकूनही आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीत अक्षय तृतीयेच्या दिवशी. जसं की मीठ आहे, तांदूळ आहे, दूध आहे, तूप आहे, साखर आहे, दही आहे, ह्यासारख्या वस्तू, त्याचबरोबर हळद आहे, ह्या सर्व वस्तू कोणालाही आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही कारणास्तव द्यायच्या नाही आहेत. तर ह्या काही छोट्या छोट्या चुका आहेत ज्या कळत नकळतसुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. ह्या केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होऊ शकते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. त्याचबरोबर जर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या दारावर एखादा भिक्षुक आला, गरजू आला, गरीब व्यक्ती आला किंवा मुका जनावरसुद्धा आलं तर त्याला हाकलून लावू देऊ नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही जे काही देऊ शकतात ते आवर्जून द्या, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. कारण असं म्हटलं जातं ह्या दिवशी जे तुम्ही पुण्य काम करतील ते अक्षत राहतं, म्हणजे तुमच्या आयुष्यभर तुमच्याबरोबर ह्याचं पुण्य हे राहणार आहे. म्हणून तुमच्याकडनं जेवढं जास्त चांगले कर्म केले जातील तेवढे जास्त तुम्हाला चांगले कर्म अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचे आहेत. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाचं मन दुखवायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं किंवा कटकटी किंवा कलह होणार नाही ह्याची काळजी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला जेवणामध्ये वापरायची नाही ते म्हणजे कांदा आणि लसूण, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो आणि आपण कोणतेही नैवेद्य अर्पण करताना आपण कधीही कांदा लसूणचं जेवण बनवत नाही किंवा देवांना अशा बनवलेल्या जेवणाचा नैवेद्य आपण अर्पण करत नाही. त्याचबरोबर आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापरसुद्धा स्वयंपाकामध्ये करायचा नाही. फक्त कुत्र्याला जी आपण पोळी खायला देणार आहोत फक्त त्या पोळीला आपल्याला मोहरीचं तेल हे लावायचं, बाकी आपण देवांकरता जो नैवेद्य तयार करणार त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल अजिबात वापरायचं नाही आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मच्छी, मदिरा, मटण ह्या सर्व वस्तूंचं अजिबात सेवन करायचं नाही आहे. जो व्यक्ती ह्या वस्तूंचं सेवन करतो त्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी वांगी, त्याचबरोबर घेवड्याची भाजी ह्या दोन भाज्यांचं सेवनसुद्धा चुकूनही करायचं नाही आहे, बनवायचीसुद्धा नाही आणि खायची पण नाही आहे, कारण ह्या भाज्यासुद्धा तामसी पदार्थामध्ये येतात. त्याचबरोबर आपल्याला ज्या जमिनीखाली उगवणाऱ्या भाज्या आहेत, जसं बटाटे झाले, मुळे झाले, गाजर झालं, ह्या सर्व भाज्या ज्या आहेत, बीट झालं, ह्या सर्व भाज्यासुद्धा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी बनवायच्यासुद्धा नाही आहेत किंवा खायच्यासुद्धा नाही आहेत. तर ह्या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी खायच्या नाहीत. कळत नकळतसुद्धा आपल्याकडनं ह्या चुका किंवा ह्या भाज्यांचं सेवन झालं तर आपल्या घरातलं माता लक्ष्मी निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्यताही येणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.